आज जागतिक महिला दिन, जगभरातील महिलांचा सन्मान दिवस. विविध क्षेत्रात कार्यरत महिलांचा सन्मान तसेच जगभरातील महिलांना सबलीकरणासाठी आज विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगरातही महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने आज बचत गटाचे तसेच विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज जागतिक महिला दिन, जगभरातील महिलांचा गौरव दिवस. महिलांना आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने छत्रपती संभाजीनगरात जिल्हा परिषद मैदानावर 3 दिवसीय भव्य प्रदर्शनी तसेच बचत गटाच्या माध्यमातून उत्पादित वस्तूंची विक्रीचं आयोजन करण्यात आलं. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. यावेळी कार्यक्रमात उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी, जिल्हा परिषदेचे प्रकल्प संचालक अशोक सिरसे, जिल्हा माहिती अधिकारी मीरा दास, MCN न्यूजचे मुख्य संपादक देवशेजूळ, महिला आरोग्य अधिकारी MGM Samina Pathan Bargir, Azhar Bargir, महिला आर्थिक विकास महामंडळाचे प्रकल्प समन्वयक चंदनसिंग राठोड, सुनील पैठणे यांच्यासह जिल्ह्यातील महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते.
सर्वात प्रथम सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या महिलांच्या कार्यक्रमात तुम्ही आम्हाला बोलवलं त्यासाठी सगळ्यात अगोदर तुमचा ऋणी आहे. आणि या सुंदर अशा कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ज्या सगळ्या तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी एक खास नियोजन केलं आहे, आयोजन केलं आहे, त्यासाठी तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण महिलांचा कार्यक्रम आहे असं म्हणण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन जागतिक महिला दिन येऊन जे चांगलं काहीतरी करता येतं. आणि त्याबद्दल मॅडम आता बोलत होत्या की आर्थिक प्रगती ही नेहमी किंवा आर्थिक जे क्षेत्र आहे, आर्थिक विकास आहे, या सगळ्या पुरुषांची मक्तेदारी असणाऱ्या गोष्टी 19व्या शतकात संपल्या, 20व्या त्यात लयाच गेल्या आणि आताच्या महिला त्या पुरुषांच्याही पुढं आहे आणि त्यासाठीच हा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दल आम्ही सगळ्यात पहिले मी चंदनसिंग राठोड सरांचे आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी असलेले श्री अशोक सिरसे सर असेल, प्रवीण सर असेल, रेश्मा मॅडम असतील, मीरादास मॅडम असतील, आझर सर असतील आणि हा देखणा कार्यक्रम आयोजित करणारे.